नाहीये. अजित पवारांचं ऑब्जेक्शन होतं की इलेक्शन कमिशननी हे एन सी पी शरद शरदचंद्र पवार जे नाव दिलं आहे ते आमच्या पक्षासारखंच आहे, त्यामुळं तुम्ही त्यांना नवीन नाव द्यावं. तर कोर्ट म्हणलं त्याच्यात काही जास्त हरकत नाहीये, जर हेच नाव राहिलं तर. त्यांनी कोर्टाने सांगितलंय की दोन आठवड्यात तुम्ही तुमचं उत्तर द्या, अजित पवारांना सांगितलंय. त्याच्यानंतर एक आठवड्यात पवार साहेब त्यांचं उत्तर देतील आणि कोर्ट तीन आठवड्यांनी ठरवेल की हे जे नाव सत्तावीस पर्यंत दिलं गेलं होतं एन सी पी शरदचंद्र पवार तेच पुढे राहील का नाही. अजितदादांना ह्या नावावर पण ऑब्जेक्शन होतं, ते म्हणतायत आमच्या पक्षासारखंच ह्यांचं नाव आहे एन सी पी शरदचंद्र पवार, तर त्यांनी नवीन नाव घ्यावं. पण इलेक्शन कमिशनला त्यांनी असंही सांगितलंय पवार साहेबांना की तुम्ही इलेक्शन कमिशनकडे चिन्हासाठी अप्लाय करू शकता उद्या आणि एक आठवड्यात इलेक्शन कमिशननी नवीन चिन्ह पण पवार साहेबांना द्यावं. तर आता स्थगितीचा प्रश्न नाहीये, आता अजितदादांचं ऑब्जेक्शन तर आहे नावावरच, म्हणजे एन सी पी शरदचंद्र पवार या नावावरच अजितदादांचं ऑब्जेक्शन आहे. कोर्ट पवार साहेबांना मतदान करायचं का दादांना, त्यामुळे तुम्ही ह्याच्यात जास्त विरोध करू नका. तरी अजितदादांचा विरोध हा कायम होता. अजितदादांच्या वतीने मुकुल रोहतगी अपियर झाले आणि पवार साहेबांच्या वतीने अभिषेक मनु सिंघवी अपियर झाले. तर आता स्थगितीचा तर विषय गेला, आता नावावरच अजितदादांना ऑब्जेक्शन आहे. पवार साहेबांनी अप्लाय केलं आणि एन सी पी शरदचंद्र पवार नाव हे त्यांना दिलं गेलं राज्यसभेपर्यंत. आता पवार साहेबांचं म्हणणं होतं की हेच नाव आमचं कंटिन्यू राहू दे लोकसभेपर्यंत. तर अजितदादांचं ऑब्जेक्शन होतं की नाही, तर तुमच्या नावात पण एन सी पी आहे आणि माझी तर एन सी पी आहेच, मूळ एन सी पी जी आता अजितदादांकडे गेलेली आहे. त्यांचं म्हणणं होतं की तुम्ही एन सी पी शरदचंद्र पवार नाही, तुम्ही दुसरं कुठलं तरी नाव घ्यावं. तर कोर्ट म्हणलं तसं काही नाही, पण कोर्टाने सांगितलंय की तीन आठवड्यात आम्ही हे ऐकू, तीन आठवड्यानंतर मार्चमध्ये, आणि आम्ही ठरवू की हेच नाव राहायला पाहिजे किंवा मग दुसरं काय करायला पाहिजे. पण कोर्टाचा कल असाच दिसला की तुम्हाला काय हरकत आहे, त्यांना एन सी पी शरदचंद्र पवार हे नाव दिलेलं आहे, तुम्हाला काय ऑब्जेक्शन नसायला पाहिजे आणि मतदार राजाला माहित आहे तो कोणाला मतदान करणार आहे.
कोर्टाने असं काही म्हटलंय का, एखाद्याने बॅट चिन्ह मागितलं आणि त्याला दिलं नाही म्हणून?
ते त्यांनी पाकिस्तानचं उदाहरण दिलं की चिन्हावर तुम्ही नका जाऊ, चिन्हावर किंवा नावावर तुम्ही असं ऑब्जेक्शन घेतलं तर खूप गोंधळ होऊ शकतो. आता त्यांना नवीन चिन्ह दिले, नवीन नाव दिलेलं आहे, चिन्ह पण उद्या देतील त्यांना, तर तुम्ही फक्त एन सी पी त्यांच्या नावात आहे म्हणून ऑब्जेक्शन घेऊ नका. आता ह्याच्यावर तीन आठवड्यांनी आपल्याला समजेल की पवार साहेबांना एन सी पी शरदचंद्र नाव पवार हेच कंटिन्यू राहील का त्यांना कोर्ट म्हणतंय तुम्ही नवीन नाव घ्या. पण कोर्टाचा कल असाच होता, ते म्हणले शिवसेनेच्या बाबतीत पण जसं होतं मशाल आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे, तरी आता हे एन सी पी शरदचंद्र पवार जे नाव इलेक्शन कमिशननी मागितले तीन नावं, त्यात एक नाव इलेक्शन कमिशननी अप्रूव्ह केलंय, तर तुम्हाला काय हरकत आहे लोकसभेत जर त्यांनी हे नाव वापरलं एन सी पी शरदचंद्र पवार आणि नवीन चिन्हासाठी उद्या त्यांना इलेक्शन कमिशनकडे अप्लाय करायचंय पवार साहेबांना, आणि तीन आठवड्यांनी आपल्याला समजेल. पण कोर्टाचा कल असाच वाटतोय की काय हरकत नाहीये एन सी पी शरदचंद्र पवार नाव असलं तर. अजितदादांचं स्ट्रॉंग ऑपोजिशन होतं, ते म्हणले नाही ह्याच्यात एन सी पी नाव आहे आणि माझा पक्ष एन सी पी आहे, यांना सांगा दुसरं नाव घ्यायला. तर आता तीन आठवड्यात सुप्रीम कोर्टात तीन आठवड्यांनी ही मॅटर लागेल, साहेबांना दुसरं नाव घ्यावं. पण कल तर असा दिसतोय की इलेक्शन सुप्रीम कोर्टाला वाटतंय की नाव जे दिलं गेलं इलेक्शन कमिशनकडून तेच राहायला काय हरकत नाही.